आजच्या लेक्चरमध्ये आपण मायक्रोसॉफ्ट पूर्ण 100% शिकून टाकणार आहोत. मायक्रोसॉफ्टमध्ये कोणतेही क्वेश्चन्स जर तुम्हाला आले तर आता आज नंतर एकही क्वेश्चन चुकणार नाही. मोस्ट ऑफ the questions जे येतात शॉर्ट फॉर्म्सचे, नाही शॉर्ट कीजचे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मायक्रोसॉफ्टच्या वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्समधनं येतात. ठीक आहे, म्हणून आज आपण जे महत्त्वाचे आहे तुम्हाला बॉम्बे हायकोर्टसाठी याच्यासाठी मी ॲनालिसिस केले तिन्ही पेपर प्लस सुप्रीम कोर्टाचे पेपर. कारण की नेहमी काय असतं, समजा तुम्ही MPSCची परीक्षा देत असाल तर MPSC कधीही त्याच्यापेक्षा वरच्या इन्स्टिट्यूशनला एक त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन स्वतःचा पेपर बनवतं. म्हणून Bombay High Court जरी स्वतः ऑटोनॉमस इन्स्टिट्यूशन आहे तरी ते नेहमी त्यांच्यापेक्षा वरची इन्स्टिट्यूशन म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये आजपर्यंत आलेले पेपर्स, त्यांचे फेवरेट टॉपिक ह्यानुसार स्वतः आपण पेपर्स बनवतो. तर आपले याच्यामध्ये दोन्हीही एक्झाममध्ये जे कोणते क्वेश्चन्स आले होते आणि जे टॉपिक्सवरती त्यांनी फोकस केलं होतं ते सगळं मी इथे कव्हर केलं. आता सगळ्यात आधी आपण बघू मायक्रोसॉफ्ट ॲक्च्युली आहे काय. Microsoft is one of the world's largest and most influential technology companies. इतकं आपल्या काहीच कामाचं नव्हतं. मी तुम्हाला रोज का सांगते काहीच कामाचं नाहीये, आत्ता का सांगते, कारण जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुम्हालाही कळायला पाहिजे की मला काय वाचायचंय आणि काय सोडायचंय. तुम्ही मला एकदा सांगा, ही जी लाईन मी कट केली आहे याच्यात काही अर्थ आहे का? किंवा जर हे एक्झाममध्ये आलं तर तुम्ही याला रॉंग म्हणाल का? नाही ना? म्हणून अशा गोष्टी तुम्ही नोट्समध्ये पण कट करत जायचं. आता महत्वाचं काय, founded in 1975 by Bill Gates. हे नाव पुन्हा कामाचं नाहीये, बिल गेट्सच कामाचं आहे, पण तरी लक्षात ठेवा, Paul Allen. It is headquartered at, हे पण कामाचं आहे, रेडमंड, वॉशिंग्टन, USA. ठीक आहे, हे बिल गेट्स आहेत. तुम्हाला लक्षात राहावं नाव म्हणून मी पिक्टोग्राफिक मेमरी नेहमी सांगते, तुमची खूप स्ट्रॉंग असते म्हणून हा फोटो टाकलेला आहे. आता मायक्रोसॉफ्टचे काही सॉफ्टवेअर्स आहेत ते कोणते आहेत बघा. पहिला आहे ऑपरेटिंग सिस्टीम, जे आपण आत्ताच शिकलो. विंडोज हे कोणी डेव्हलप केलंय? मायक्रोसॉफ्टने. फॉर एक्झाम्पल लेटेस्ट आता विंडोज 11 आहे, कोणी डेव्हलप केलंय? मायक्रोसॉफ्टने. विंडोज सर्व्हर हे आपल्या कामाचं नाही. आपल्याला क्वेश्चन काय येईल, Windows is developed by which among the following? Apple, Microsoft, Android, Linux असं येईल, तर तुमचं आन्सर मायक्रोसॉफ्ट पाहिजे. त्यानंतर काही ऑफिस सॉफ्टवेअर आहे, नेहमी यांच्यावरतीच क्वेश्चन्स येतात. बॉम्बे हायकोर्टच्या 2020च्या, 2023च्या प्लस सुप्रीम कोर्टाच्या पेपर्समध्ये. वर्ड लक्षात घ्या, एक्सेल आणि पॉवर पॉईंट या तिन्ही गोष्टींवरती क्वेश्चन नेहमी रिपीट होतात. कारण की जेव्हा तुम्ही पण ॲज अ क्लर्क वर्क करणार आहात तेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचाच यूज करणार आहात. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी माहिती पाहिजे, कारण की तुम्ही जेव्हा क्लर्क म्हणून बॉम्बे हायकोर्टमध्ये लागाल तेव्हा तुम्हाला वेगवेगळे लेटर्स लिहायचे असतात, तुम्हाला वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स करायचे असतात की समजा तुम्हाला दिलं आहे की जजेसचे ट्रॅव्हल एक्सपेन्सेसचं कॅल्क्युलेशन तुम्हाला करायचे, तेव्हा तुम्ही एक्सेल वापरता. ठीक आहे. किंवा कधी कधी असं असतं की तुम्हाला स्वतःला म्हणजे बॉम्बे हायकोर्टाला रिप्रेझेंट करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं आणि त्यावेळेला तुम्ही पॉवर पॉईंटचं यूज करता. म्हणून ह्या तीन गोष्टींचा तुमचा अभ्यास एकदम नीट पाहिजे. झोपेतून जरी उठवलं तर तुम्हाला याच्या शॉर्टकीज, याचे युजेस आणि याच्यामध्ये वेगवेगळे जे टूल्स आहेत ते माहिती पाहिजे. ठीक आहे. आउटलुक आणि वन नोट हे फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की हे मायक्रोसॉफ्टचे सॉफ्टवेअर्स आहे, याच्यावरती आजपर्यंत क्वेश्चन आलेला नाही आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी आता आपण या वर्डपासून सुरू करू. नोट्समध्ये मी सगळं दिलेलं आहे, तुम्ही आत्ता फक्त बोर्डकडे लक्ष द्या, काही समजलं नाही तर मला मेसेज करा. ठीक आहे. जाऊ मी वर्डकडे. ठीक आहे. MS Word, MS म्हणजे काय? मायक्रोसॉफ्ट. काय definition? MS Word is a word processing application developed by Microsoft. आत्ता आपल्याला कळालंच येते. आता त्याचा यूज काय ते बघा. To create, edit, format, print text documents. म्हणजे जे मी तुमच्यासाठी नोट्स पण बनवते ते मी कशावरती बनवते? वर्डवरती बनवते. जर मला काही टाईप करायचंय तर मी PDF नावाची गोष्ट तर तुमच्याकडे येते, पण मी जेव्हा कम्प्युटर यूज करते तेव्हा मी वर्डमध्ये जाऊन बनवते, त्याला एक्सपोर्ट करते, PDF या फॉर्मॅटमध्ये करते आणि मग तुम्हाला देते. म्हणजे तुम्ही कोणतेही टेक्स्ट डॉक्युमेंट्स उद्या चालून जेव्हा जसं मी सांगितलं लेटर्स तुम्ही बॉम्बे हायकोर्टमध्ये ॲज क्लर्क लिहाल तेव्हा तुम्ही काय यूज करणार? MS Word. Resume तुम्ही समजा याच्या आधी जरी कधी रेझ्युमे पण म्हणतात आजकाल त्याला, पण आमच्या काळात आम्ही त्याला रेझ्युम म्हणायचो.
मध्ये आहे आणि
ठीक आहे. किंवा CV जर तुम्हाला यूज बनवायचा असेल तर तुम्ही MS वर्डमध्ये यूज करू शकता. हे असा त्याचा लोगो असतो. जर तुम्हाला पेपरमध्ये असं आलं की हे काय आहे तर तुम्हाला आन्सर देता यायला पाहिजे, हे MS Word आहे. ठीक आहे. आता जेव्हा MS वर्डमध्ये आपण एखादी फाईल बनवतो आणि ती मी तुम्हाला म्हणलं मी PDFमध्ये एक्सपोर्ट करून तुम्हाला देते, पण जर मला ती तुम्हाला नाही द्यायची आहे, माझ्याचसाठी ठेवायची आहे, मी सेव्ह केली तर त्याचा नेटिव्ह फॉर्मॅट काय आहे? हा डॉट इथे डॉट डॉक किंवा डॉट डॉक्स. म्हणजे जर एखादी फाईल आहे ती सेव्ह झाली, तुम्हाला क्वेश्चन एवढाच येईल की the native file format of MS Word is saved in which among the following type. आणि मग तिथे एक तर ऑप्शन येऊ शकतं, हे फर्स्ट ऑप्शन आहे, सेकंड ऑप्शन आहे PPT, third option आहे PDF आणि फोर्थ ऑप्शन आहे नन ऑफ the above. तर तुम्ही सरळ हे आन्सर मार्क करून यायचं. आता डॉक आणि डॉक्समध्ये फरक काय आहे? डॉक हे 2007 पर्यंत ह्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह व्हायचं कोणतंही वर्ड डॉक्युमेंट, पण 2007 पासून आता ह्या फॉर्मॅटमध्ये होतं. जर बॉम्बे हायकोर्टनी डॉक्सच्या ऐवजी डॉक दिलं आणि उर्वरित हे ऑप्शन्स दिले तरी तुम्ही डॉक मार्क करून यायचं, आणि जर हे दिलं तर वेल अँड गुड आहे, आपल्याला माहिती आहे डॉक्समध्ये सेव्ह होतं. ठीक आहे, इतकं कळालं तुम्हाला? मी तुम्हाला इथे पूर्ण वर्ड वगैरे सगळं आणून दाखवणार आहे. एवढ्या स्लाइडवरती काही कळालं नाही असं आहे का? एवढ्या स्लाइडवरती ठीक. आता की फीचर्स, याच्यासाठी आपल्याला आता वर्ड यूज करावं लागेल. ठीक आहे, किंवा मी इथे स्लाइडमध्ये पण वर्ड यूज केलंय, जर तुम्हाला दिसलं नाही तरच आपण इथे स्क्रीनवरती वर्ड आणू. ठीक आहे, फॉन्ट, हे बघा, ही गोष्ट जी असते वर्डमध्ये, सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगू द्या की ह्या गोष्टीला, ह्या सगळ्या गोष्टीला म्हणतात काय. हा असतो तुमचा मेन्यू बार, लक्षात ठेवा हा, हा पूर्ण अख्खा तुमचा मेन्यू बार आहे, हा मेन्यू आहे. हे इथे जे दिसत आहे हे क्विक ॲक्सेस आहे, त्याच्या आत काय आहे ते सगळं सांगते मी, आधी तुम्ही फक्त लक्षात घ्या कशाला काय म्हणतात. इथे दिसतंय कम्प्युटर लेक्चर 3, म्हणजे काय हे टायटल आहे. हे जरी मी दिलेलं आहे टायटल तरी ही जागा कशाची आहे तर ही टायटलची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या, ठीक आहे, हा माझा टूल बॉक्स आहे. टूल म्हणजे काय, समजा तुम्ही गॅरेजचे जे लोक असतात, मेकॅनिक लोक, त्यांचा पण टूल बॉक्स असतो, म्हणजे त्याच्यात वेगवेगळे अवजार असतात, वेगवेगळे टूल्स असतात. तसंच मला मायक्रोसॉफ्टमध्ये काहीही काम करायचं असेल तर मी हाच टूल बॉक्स यूज करेल. इतकी प्लेसिंग कळाली तुम्हाला? इतकं कळालं का तुम्हाला? आता आपण बघूया. ठीक आहे, हा क्विक ॲक्सेस जो आहे ना इथे, हा जो आता का सांगते मी तुम्हाला, तुम्हाला कधीही क्वेश्चन येऊ शकतो की on the top most side of Word which among the following is placed, आणि मग तिथे तुम्हाला येईल मेन्यू, टायटल, हिडर, फुटर. तुम्हाला वाटेल हिडर, जरी मी हिडर म्हणते पण हिडरचं स्पेलिंग आहे HEADER, header तर नाही म्हणत आपण त्याला, हिडर म्हणतो. पण जर तुम्हाला असा क्वेश्चन आला which among the following is placed at the top most bar in Microsoft Word, आणि तिथे ऑप्शन आलं हिडर, टायटल, टूल बॉक्स आणि नन ऑफ the above, तर तुम्हाला काय वाटेल की कारण की जेव्हाही मी कम्प्युटरचे लेक्चर्समध्ये MCQs बनवते तेव्हा हा एक क्वेश्चन टाकते आणि जोपर्यंत आपण शिकवलं नाही आहे तोपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी हीडर, कारण आपल्याला वाटतं हेडपासूनच कोणतीही गोष्ट सुरू होते म्हणून त्यांनी हे आन्सर दिलेलं आहे. तुम्ही ही चुकी करावी नाही म्हणून इतकं डीप मी तुम्हाला सांगते. टायटल येईल, या आत्ता जे प्रश्नाचं उत्तर आहे ते टायटल येईल. ठीक आहे. क्विक ॲक्सेसमध्ये हा जो ॲरो आहे हा आहे बॅक करायचं असेल, समजा मी इथे काहीतरी लिहिलेलं आहे, हे मी कट केलं आणि मग मला वाटलं नाही हे मला पाहिजे आहे, तर हे मी रीडू करू शकते, याला रीडू म्हणतात. ठीक आहे. इथे टायटल झालं, हे क्विक ॲक्सेस झालं. आता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन्स येतात, याला आपण वन बाय वन बघू. तर आता फीचर्समध्ये काय आहे, पहिलं फॉन्ट. फॉन्ट कुठे आहे जर विचारलं, font is placed in which among the following in MS Word. मग आलं टायटल, क्विक, हे क्विक टूल बॉक्स किंवा आपला हा टूल बॉक्स कशामध्ये आहे, क्विक ॲक्सेसमध्ये की टूल बॉक्समध्ये, तर तुम्हाला माहिती पाहिजे की कशामध्ये आहे. फॉन्ट हा मेन्यूमध्ये नाही आहे, तुम्हाला वाटेल मेन्यूमध्ये आहे, पण फॉन्ट हा टूल बॉक्समध्ये आहे. ठीक आहे. प्लेसिंग कुठे आहे फॉन्टची कळलं ना तुम्हाला? हो, अंडू रिडू इथे असतं, दुसरं इथे असतं. इथे आता मी काही करत नव्हते, हे फक्त स्क्रीनशॉट काढला म्हणून तिथे तो ॲरो आला नाही, नाही तर अंडू रिडू दोन्ही ॲरो तिथे येतात. तर मला आता या क्वेश्चनचं उत्तर सांगा, फॉन्ट हे टायटल बारमध्ये असतं, मेन्यू बारमध्ये असतं, टूल बॉक्समध्ये असतं की क्विक ॲक्सेसमध्ये असतं की हिडरमध्ये असतं की फुटरमध्ये असतं? फॉन्ट कुठे प्लेस्ड असतं सांगा. बरोबर बरोबर, टूल बॉक्समध्ये असतं. असाच क्वेश्चन येईल. आता जसं इथे कॅलिब्री लिहिलेलं आहे ना, कॅलिब्री, तर तुम्ही लक्षात ठेवा की बाय डिफॉल्ट वर्डमध्ये किंवा एक्सेलमध्ये किंवा आपल्या पॉवर पॉईंटमध्ये ही बाय डिफॉल्ट हा फॉन्ट असतो आणि ही साईज असते. ठीक आहे. म्हणजे 90% ऑफ the applications of मायक्रोसॉफ्टमध्ये Calibri आणि हा 12 साईज ऑफ फॉन्ट हा फिक्स असतो, डिफॉल्ट असतो. ठीक आहे. आता पॅराग्राफ, इथे आधी फॉन्टचा आपण पर्पज बघून घेऊ. To change style, size, colour of text. आणि हा माझ्या अजून एका विद्यार्थ्यांनी किती फॉन्ट आहेत ते सगळं पाठ केलं होतं आणि किती फॉन्ट साईज आहे ते पाठ केलं होतं. इतका पण खूप छान अभ्यास करू नका, त्याची गरज नाही आहे, ते कधीच येणार नाही, कारण की तुम्हाला आवडणारे फॉन्ट जे असतात ते तुम्ही स्वतः डाउनलोड पण करू शकता आणि यूज करू शकता, क्वेश्चनच येणार नाही.
असा क्वेश्चन
ठीक आहे.
आणि जर तुम्ही असं विचारत असाल की ऑफिशियल लँग्वेजसाठी कोणता फॉन्ट यूज करता मॅम, कोर्टमध्ये कोणता फॉन्ट यूज करता, हा तुमचा क्वेश्चन आहे. तर असा क्वेश्चन जर तुम्हाला वाटत असेल एक्झाममध्ये येईल तर एक्झाममध्ये येणार नाही. पण जर तुम्हाला असं विचारायचं आहे की मॅम नॉर्मली विचारतोय मी ऑफिशियल फॉन्ट कोणता आहे, तर टाइम्स न्यू रोमन हा ऑफिशियल म्हणजे मोस्ट ऑफ the ऑफिसेसमध्ये तो यूज करतात. आणि आपल्या ज्या बालभारतीच्या टेक्स्टबुक्स आहे किंवा NCERTच्या टेक्स्टबुक्स आहे त्या बुक्स मॅन ओल्ड या फॉन्टमध्ये आणि 12 फॉन्ट साईजमध्ये सगळ्या प्रिंट झालेल्या आहेत. हो हो हो, कळालं श्रद्धा, तुम्हाला नाही म्हणत आहे. ठीक आहे, आता आपण पॅराग्राफवर होतो. पॅराग्राफ पण फॉन्टसारखा टूल बॉक्समध्ये आहे, हे तुम्हाला दिसत नव्हतं ना, हा टूल बॉक्स लिहिलाय. आता या पॅराग्राफचा यूज काय आहे? हा, हे सगळे पॅराग्राफसाठी आहे. हे काय म्हणते की राईटपासून लिहायचं आहे का, हे म्हणते मिडलमध्ये लिहायचं का, हा म्हणतोय लेफ्टपासून लिहायचं का, आणि हा म्हणतो सगळं सेंटरमध्ये लिहायचं का. हा आहे स्पेसिंगचा, ह्या सगळ्या गोष्टी. पण तुम्हाला हे येणार नाही, येईल तर प्लेसिंगच येईल आणि पर्पज येईल. प्लेसिंग आहे की पॅराग्राफ हे जे टूल आहे ते टूल बॉक्समध्ये प्लेस्ड आहे आणि त्याचा पर्पज काय, जसं मी सांगितलं अलाइनमेंट, स्पेसिंग, बुलेट्स आणि नंबरिंग. हे बुलेट्स, नंबरिंग हे सगळं पॅराग्राफमधले ऑप्शन्स आहे. ठीक आहे, किंवा असा क्वेश्चन येऊ शकतो, if you have to align the written text then you have to use which among the following tools, आणि त्याच्यातलं ऑप्शन असेल पॅराग्राफ. अलाइनमेंट करायची असेल, एखाद्या सेंटेन्सला बुलेट पॉईंट द्यायचे असतील, आता इथे हां हे जे मी बुलेट पॉईंट्स दिले आहे हे मी कुठे जाऊन देते, तर मी पॅराग्राफमध्ये नॅव्हिगेट करते टूल बॉक्समध्ये आणि तिथून मी बुलेट पॉईंट्स किंवा नंबर्स किंवा आकडेवारी जी आहे पॉईंट्सला ती देते. अशा प्रकारचे क्वेश्चन. हो रोहित, पुढे आपण काय काय केलं, फॉन्ट झाला आपला, पॅराग्राफ झालं, आता इन्सर्ट. इन्सर्ट कुठे आहे, इथून दिसतंय का तुम्हाला? इन्सर्ट सांगा कुठे आहे, मेन्यूमध्ये आहे की टूल बॉक्समध्ये आहे? हेच असेच क्वेश्चन येतात आणि एक्झाममध्ये खूप हार्ड जातात आपल्याला, असतात खूप सोपे. एक्झॅक्टली पूनम, मेन्यूमध्ये आहेत इन्सर्ट. ठीक आहे, टूल बॉक्समध्ये नाही आहे, मेन्यूमध्ये आहे, लक्षात ठेवा. इन्सर्टचं फंक्शन काय आहे की तुम्ही इन्सर्टवरती जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्ही टेबल ॲड करू शकता, तुमच्या टेक्स्टमध्ये पिक्चर्स ॲड करू शकता, शेप्स करू शकता आणि चार्ट्स करू शकता. ठीक आहे, आता हीडर आणि फुटर जे मी सांगत होते ते हे हे बघा, हे जे आहे ना हे हिडर आहे, म्हणजे हेड ऑफ your document, हे सगळं हे हिडर आहे. आणि फुटर जिथे आपलं लिहिलं आहे ना जॉईन Telegram चॅनल, आणि इथे तुम्हाला फुटर पण दिसत असेल बघा, हे फुटर आहे. याला ॲक्टिवेट कसं करतात असा सुप्रीम कोर्टामध्ये 2019मध्ये क्वेश्चन आला होता की how to activate header and footer in text. तुम्ही इथे का विचारला होता त्यांनी, नीट बघा, इथे तुम्ही कुठे बघितलं तर इथे कुठेच हिडर अँड फुटर तुम्हाला दिसत नाहीये, पण ज्या वेळेला तुम्ही इथे दोनदा क्लिक करता, ठीक आहे, किंवा इथे दोनदा क्लिक करता, 2 क्लिक्स आलं होतं बरं का तिथे, म्हणून लक्षात ठेवा, दोनदा क्लिक करता तेव्हा इथे वरती आपोआप हिडर आणि फुटर जनरेट होतं. ठीक आहे, इथे okay, double click on end of the page, बरोबर आहे निलेश, किंवा at start of the page, हिडरवरती double click केलं तरी ओपन होतं, हिडर आणि फुटर सेक्शन, फुटरवरती जरी डबल क्लिक केलं तरी ओपन होतं. ठीक आहे, हे झालं आपलं. आता काय काम आहे त्याचं, text at top and bottom of every page. आणि अजून एक गोष्ट, एकदा क्वेश्चन आला होता की जर का आपण हिडर आणि फुटर ॲक्टिवेट केलं आणि तिथे टेक्स्ट टाकली तर ती पर्टिक्युलर पेजमध्ये राहते की एव्हरी पेज, म्हणजे समजा तुमचे 100 पेजेसचं तुमचं डॉक्युमेंट असेल तर त्या 100ही पेजेसवरती ते जातं का? तर बरोबर आहे त्याचं उत्तर. मी हे फक्त एकाच पेजवरती जेव्हा फुटर ॲड करते तर तो माझ्या पूर्ण पेजेसवरती जातो, या एका पेजवरती नाही जात. अनलाईक जर मी इथे हे मायक्रोसॉफ्ट 365 लिहिते तर ते इथेच राहतं, ते सगळ्या पेजेसवरती नाही जात, सगळ्या पेजवरती जो काही कंटेंट आहे तो वेगळा आहे. पण हिडर फुटर हे एक्सेप्शन आहे, तुम्हाला एकाच पेजवरती लिहावं लागतं आणि मग ते उर्वरित 1000 पेजेस जरी असले तरी तिथे कॉपी पेस्ट होतं, आपोआप होतं, आपण करत नाही. पेज लेआउट, पेज लेआउट कुठे आहे सांगा बघून, कुठे? मेन्यूमध्ये. ठीक आहे, पर्पज काय आहे याचा? हा जो मी लेआउट केला आहे ना, दाखवते तुम्हाला. मार्जिन, ओरिएंटेशन, ओरिएंटेशन म्हणजे काय, कधी कधी तुम्ही शाळेमध्ये असताना तुम्ही समजा चिटिंग केली असेल तेव्हा तुम्ही काय करता, आडवी झेरॉक्स करता आणि दोन्ही साईडला A4 साईजला हाफमध्ये करून आडवी झेरॉक्स करून दोन्ही बाजूला तुम्ही जेव्हा झेरॉक्स करता त्याला आपण लँडस्केप म्हणतो. आणि जी सरळ असते, जे मी तुम्हाला नोट्स पाठवते ते पोर्ट्रेट फॉर्ममध्ये असते. तर आपण आपल्या डॉक्युमेंटला मला असंच याचं लेआउट पाहिजे, हे कुठून करतो तर इथे लेआउट्समध्ये जातो आणि तिथे हे सगळे ऑप्शन्स असतात. पुढे स्पेलिंग चेक हे ऑटोमॅटिकली असतं. हे जसं आता Sangamspardha.com हे मराठीमध्ये लिहिलं आहे, वर्डला मराठी नाही माहिती म्हणून त्यांनी ह्या सगळ्याला स्पेलिंग चेक करून हे मला चुकीचं स्पेलिंग आहे असं सांगितलं. असंच जर तुम्ही या वॉशिंग्टनचं जरी स्पेलिंग रॉंग केलं असतं तर तिथे पण तुम्हाला रेड मार्क येतो. सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला एक्झाममध्ये येईल की जेव्हा रेड झिगझॅग लाइनिंग येते वर्डमध्ये, it shows the prompt of which among the following. तर स्पेलिंग चेक आहे, ग्रॅमॅटिकल एरर आहे की तुम्ही जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट काही फॉल्ट आहे की नन ऑफ the above असं येईल. तर तुम्हाला माहिती पाहिजे red zigzag line denotes to spelling check. हे झालं आपलं. आणि मेल मर्ज काही कामाचं नाही आहे, फक्त ते मेन्यूमध्ये आहे एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला जर का हा डॉक्युमेंट कुणाला मेल करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली करू शकता. एवढ्या गोष्टींवरती कंटिन्युअसली क्वेश्चन्स आले म्हणून एवढ्या गोष्टी मी कव्हर केल्या आहे. रिव्ह्यू काहीच नाही आहे, तुमचं एकदा डॉक्युमेंट झालं, तुम्ही रिव्ह्यू क्लिक केलं की तुमचं पूर्ण तुम्हाला रिव्ह्यू होतं. व्ह्यू म्हणजे तुम्हाला आत्ता कसं बघायचं आहे, झूम करायचं आहे, झूम आउट करायचं आहे, कसं करायचं आहे ते सगळं तिथून. हेल्पवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट मायक्रोसॉफ्टशी कनेक्ट होता. तुमचं काही इथलं वर्क नसेल करत, काही एक्सपायर झालं असेल MS Word, कोणतीही गोष्ट असेल तर ते. आणि ॲक्रोबॅट म्हणजे तुम्ही त्या फॉर्मॅटमध्ये याला यूज करू शकता. ठीक आहे. वर्डमध्ये कुणाला काही डाऊट आहे? आपण आता वर्डचे नेहमी शॉर्ट फॉर्म्स येतात कारण की त्यांना तुम्हाला ॲज अ क्लर्क सिलेक्ट करायचं आहे आणि क्लर्क जर नुसता टाईप करत राहिला, सारखं माऊस यूज करत राहिला तर त्याचा वेळ जाईल, त्याची एफिशियन्सी कमी होईल. म्हणून एका क्लर्कला सगळे शॉर्ट फॉर्म्स यायला पाहिजे. बघा ना, ते तुम्हाला पॅरेग्राफ स्क्रीनवरती बघून टायपिंग टेस्टमध्ये नाही टाईप करायला लावते, ते तुम्हाला हार्ड कॉपी देते आणि मग तुम्ही त्या हार्ड कॉपीकडे बघायचं की कीबोर्डकडे बघायचं की बरोबर होतंय म्हणून स्क्रीनकडे बघायचं, किती मोठा टास्क देताय. Because they expect की तुम्हाला कीबोर्डकडे बघायची गरजच नाही पाहिजे, इतकी बेस्ट तुमची टायपिंग पाहिजे. आणि त्यासाठी ज्या ह्या शॉर्ट कीज आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जर का बघाल, आपले जे काही विद्यार्थी संगमचे आता बॉम्बे हायकोर्टमध्ये क्लर्क म्हणून लागलेले आहेत, त्यांची जेव्हा आपण टायपिंग बघतो अतिशय उत्कृष्ट. ते सगळ्या माऊसला ते यूजच करत नाही, सगळ्या गोष्टी कीबोर्डवरनं करतात. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता लर्न पाहिजे. ठीक आहे, माझा पार्ट समजवायचा इथे संपला. मी फक्त आता इथे तुम्हाला सांगेल, लर्न करायचं, रट्टा करायचं, तुमचं काम सुरू झालेलं आहे. आणि मी हे तुम्हाला नोट्समध्ये पण दिलंय, रोज सकाळी उठून तुम्ही सगळे शॉर्ट फॉर्म्स लर्न करत चला. हमखास 2 मार्क, कम्प्युटरच्या 10 मार्कांपैकी 2 मार्क शॉर्ट कीजमधनं तुमचे कव्हर होणार आहे. ठीक आहे. कंट्रोल बी, काल जसं मी सांगितलं होतं की प्रत्येका नावामध्येच त्याचा अर्थ असतो. बी म्हणजे बोल्ड म्हणून लक्षात ठेवा तुम्ही.
म्हणजे जर मला हे बोल्ड केलंय बघा, मी ऑपरेटिंग सिस्टम हे बोल्ड केलंय, त्यावेळेला मी काय केलं, एवढी गोष्ट सिलेक्ट केली, ठीक आहे, सिलेक्ट केली आणि मग कंट्रोल आणि बी दाबलं, तेव्हा कुठे हे बोल्ड झालं आणि बाकीच्या गोष्टी बोल्ड नाही आहे. ठीक आहे. कंट्रोल I म्हणजे आता इथे कुठे इटॅलिक नाही आहे, पण समजा मला ह्या गोष्टीला असं इटॅलिक नाही का वाकडं लिहिलेलं असतं थोडं असं, असं जर करायचं असतं मला पॉवर पॉईंटला तर मी याला सिलेक्ट केलं असतं आणि कंट्रोल I असं क्लिक केलं असतं तर ते पूर्ण माझं जेवढं मी सिलेक्ट केलंय तेवढं इटॅलिक झालं असतं. कंट्रोल you म्हणजे जर मला इथे कुठे अंडरलाईन करायची असती तर मी तेवढी गोष्ट सिलेक्ट केली असती आणि कंट्रोल you दाबलं असतं तर अंडरलाईन झालं असतं. कंट्रोल सी म्हणजे कॉपी, ठीक आहे. कंट्रोल व्ही पेस्ट, एका ठिकाणाहून मी कॉपी केली, एवढी टेक्स्ट कॉपी केली, कंट्रोल सी क्लिक केलं, दुसऱ्या डॉक्युमेंट गेले, कंट्रोल व्ही क्लिक केलं, पेस्ट झालं. कंट्रोल एक्स, मी जे पेस्ट केलं ते चुकीचं होतं, मला दुसऱ्याच डॉक्युमेंटमधनं करायचं होतं, मी काय करेल, कंट्रोल एक्स करेल, म्हणजे सगळं कट झालं. Control Z undo, control P print आहे, पेस्ट नाही आहे, हे लक्षात ठेवा. नेहमी क्वेश्चन येतो की कंट्रोल पी नी खालच्यापैकी काय होतं आणि तिथे पेस्ट हे नेहमी ऑप्शन असतं. पेस्टसाठी व्ही आहे, जे मी म्हणलं प्रत्येका शब्दामध्येच त्याचा अर्थ असतो, त्याला हा अपवाद आहे. पेस्ट असून पण ते व्ही आहे आणि कंट्रोल पी हे प्रिंटसाठी आहे. कंट्रोल एस तर सेव्ह करण्यासाठी आहे. आता हे महत्त्वाचे आहे, इतके तरी तुम्ही नेहमी जर तुम्ही कधी वापरलं असेल कम्प्युटर तर हे नॉर्मल होते शॉर्टकट्स, पण हे थोडेसे अजून एक लेवल वर आहे. कंट्रोल ओ म्हणजे एक्झिस्टिंग फाईल ओपन करायची, ठीक आहे. कंट्रोल एन म्हणजे मी ह्या फाईलवरती होते, ह्या फाईलवर होते आणि मी कंट्रोल एन दाबलं तर न्यू फाईल ओपन होईल, वर्डचीच न्यू फाईल. जर मी वन नोटमध्ये असेल आणि कंट्रोल एन क्लिक केलं तर वन नोटचीच न्यू फाईल ओपन होते, ठीक आहे. Create a new document. Control A म्हणजे ए टू झेड, मी जसं कंट्रोल ए क्लिक केलं तसं त्या पेजवरचंच नाही, 1000 पेजेस असले तरी सगळी टेक्स्ट जी आहे ती सिलेक्ट होते. सिलेक्ट ऑल, आणि इथे येतं स्पेसिफिकली म्हणून सांगत आहे की सिलेक्ट the current page असं येतं किंवा सिलेक्ट होल डॉक्युमेंट, तर सिलेक्ट होल डॉक्युमेंट कराल तुम्ही, करंट पेज नाही. मी ह्या पेजवरती आहे आणि मी कंट्रोल ए क्लिक केलं तर फक्त हा पेज नाही सिलेक्ट होत, जितके किती पेजेस असेल तितके सगळे पेजेस सिलेक्ट होतात.
कंट्रोल एफ म्हणजे फाइंड. समजा आता मी ऑपरेटिंग सिस्टीमवरती नोट्स टाकलेत का, मला नाही लक्षात आहे आणि खूप 30 एक पानांचे नोट्स झालेले, तर मी काय करेल, हे असंच्या असं आहे, आपल्याला कुठेच जायचं नाही, असं आहे आणि कीबोर्डवरती मी सरळ कंट्रोल एफ क्लिक केलं तर इथे की नाही एक फाइंड बॉक्स ओपन होतो आणि त्या फाइंड बॉक्सवरती मी ऑपरेटिंग सिस्टीम जर का टाईप केलं तर मला लगेच इथे कुठे आहे का लिहिलेलं ते सर्च होतं. म्हणजे कंट्रोल एफ काय आहे, फाइंड टेक्स्ट. कंट्रोल you आपण आत्ताच पाहिलं, कामाचं नाही, कामाचं नाही म्हणजे आत्ताच पाहिलं म्हणून. आता तुमची वेळ आली, चला बघू किती कळलंय तुम्हाला. पहिला क्वेश्चन सोडवा. Which shortcut key in Microsoft Word is used to open the find box to search text in the document? Priya चुकीचं आहे, बाकी सगळ्यांचं बरोबर आहे. प्रिया कंट्रोल you नी अंडरलाईन होत होती, कंट्रोल एफ बरोबर आहे. प्रिया सांगा काय झालं, कळलं नाही का? कंट्रोल you answer दिलं तुम्ही डी, तर कंट्रोल you नी काय होत होतं, अंडरलाईन होत होतं. हे अंडरलाईनचं आहे. बाकी सगळ्यांनी छान उत्तर दिलं, thank you. Typing mistake होती का? सगळ्यांनी उत्तर दिलंय, एकाच विद्यार्थ्यांनी चुकीचं दिलेलं आहे. कंट्रोल पी कशासाठी होतं? Okay Priya, okay okay, typing mistake होती तर काही प्रॉब्लेम नाही. कंट्रोल पी कशासाठी होतं? बरोबर, पेस्टसाठी तर नव्हतं ना? ठीक आहे, बेस्ट. कंट्रोल एफचं तर आन्सर दिलं तुम्ही. कंट्रोल एस कशासाठी होतं? सेव्ह, परफेक्ट. आता पुढचा क्वेश्चन. हो कळालं. You want to create a new document in MS Word without using mouse. Which of the following shortcuts will you use? बरोबर, ह्याचे आन्सर्स वरतीच आहे आणि हे ओपन आहे करंट. वर्ड तुमचं झालेलं आहे. वर्डमध्ये आपण पूर्ण बघितलं की मेन्यू बारमध्ये सगळ्यात वरती टायटल असतो इथे, त्यानंतर हा क्विक ॲक्सेस असतो, हा मेन्यू बार असतो जो ब्लू कलरमध्ये असतो आणि हा टूल बॉक्स असतो, हिडर, फुटर, प्रत्येकाचं काम बघितलं आपण. क्वेश्चन्स एवढ्यातूनच येतील प्लस शॉर्ट कीजमधनं, याच्या बाहेर येणार नाही. याची डेव्हलपमेंट कोणी केली आहे आणि who owns Word, Microsoft owns it. Development पूर्ण मायक्रोसॉफ्टची, फक्त वर्डची नाही, पूर्ण मायक्रोसॉफ्ट ॲज सॉफ्टवेअर बिल गेट्सनी केलेली आहे. ठीक आहे, हे सगळं होतं वर्ड. आता मायक्रोसॉफ्टचीच पुढची ॲप्लिकेशन म्हणजे MS Excel.